Marathi katha क्षमेविषयी प्रार्थना भाग नऊ श्यामची आई. बाहेर पेटूर चांदणे पडले होते. मंदिराच्या गच्चीवर सारी मंडळी बसली होती. दूरचा नदीप्रवाह चांदीच्या प्रवाहासारखा दिसत होता. नदीला विश्रांती माहीतच नाही. सारखे वाहणे तिला माहीत. तिची प्रार्थना कर्ममय प्रार्थना. सारखी चोवीस तास सुरू असते. कर्म करीत असताना ती कधी गाणे गुणगुणत, कधी हसते खेळते, कधी गंभीर होते, कधी रागाने लाल होते. नदी म्हणजे एक सुंदर व गंभीर गूढ आहे. श्याम त्या नदीकडे पाहताच उभा होता. सृष्टीसौंदर्य श्यामला वेडे करीत असे. कधी रम्य सूर्यास्त पाहून जणू त्याची समाधी लागे व पुढील चरण त्याच्या तोंडातून बाहेर पडत. राहुनी गुप्त मागे करू तिशा जादुगारी, रचितोषी रंगविला प्रभू न तू महान चितारी. किती पाहू न पाहू तृप्त न भरे, बघून शतभावनांनी हृदय येई उचंबळून. या वेळेसही त्यांची अशीच समाधी लागली होती का? राम त्याच्याजवळ गेला व म्हणाला, श्याम, सारी मंडळी आली, प्रार्थनेला चल, सर्वजण वाट पाहत आहेत. हो, मी आपला आपला पाहतच राहिलो, असे म्हणून श्याम त्याच्यासाठी असलेल्या जागेवर जाऊन बसला. प्रार्थना झाली व गोष्टीस सुरुवात झाली. मित्रांनो, प्रत्येक गोष्टीत संस्कृती भरलेली आहे. प्रत्येक जातीची विशिष्ट संस्कृती असते. सर्वांची मिळून राष्ट्रीय संस्कृती होत असते. प्रत्येक चालीरीतीत संस्कृतीचा सुगंध भरलेला आहे. तो ओळखा ओळखायला पाहिजे. आपल्या साऱ्या चालीरीतीत आपण लक्ष घातले पाहिजे. काही अनुपयुक्त चाली असतील त्याला सोडून दिल्या पाहिजेत, परंतु संस्कृतीचं संवर्धन करणाऱ्या चाली मरू देता कामा नये. आपल्या देशातील, आपल्या समाजातील प्रत्येक आचार म्हणजे एक शिकवण आहे. आमच्या घरी एक अशी पद्धत होती की रोज दुपारच्या मुख्य जेवणाच्या वेळी प्रत्येकाने श्लोक म्हणावायचा. जेवताना श्लोक म्हटला नाही तर वडील रागे भरत. वडील आम्हाला श्लोकही सुंदर सुंदर शिकवीत असत. मोरोपंत, वामन पंडित यांचे सुंदर श्लोक व कविता ते शिकवीत असत. तसेच इतर स्तोत्र, भूपाळ्या, श्लोक वगैरे शिकवीत. पहाट झाली की वडील येत. आम्हास उठवीत. आमच्या अंथरुणावर बसत आणि आम्हाला भूपाळ्या, श्लोक वगैरे शिकवू लागत. आम्ही अंथरुणातच गोधड्या पांघरून बसत असू. माझ्या लहानपणी आमच्याकडे ब्लँकेट नव्हते. गोधडी, पासोडी किंवा आईची चौघडी हेच पांघरूण व अंथरूण असायचे. गणपतीची, गंगेची वगैरे भूपाळ्या वडील शिकवीत. कान्ही कुंडलाची प्रभा चंद्र सूर्य जैशी नभा हे चरण आजही मला मधुर वाटतात. वक्रतुंड महाकाय शांताकार वासुदेवसुत देव कृष्णाय वासुदेवाय वगैरे संस्कृत श्लोक, तसेच गंगे गोदे यमुने कृष्णानुज सुभद्रा कुंकुम पंडित जनके देवी म्हणे अनार्या ये रथावरी जणी यदुराया असा येता देखे मरावे मजला अंगवक्र अधुरी धारी पावा वगैरे आर्या व श्लोक हे ते शिकवीत.
हे श्लोक आम्हाला लहानपणी पाठ येत. रोज एकदा नवीन श्लोक ते शिकवायचे. वडील नुसते तोंडपाठ नसत घेत, करून तर अर्थही सांगायचे. सौमित्र म्हणजे कोण असे ते विचारीत. आम्हाला सांगता आले नाही तर पुन्हा प्रश्न विचारीत. लक्ष्मणाची आई कोण? आम्ही सांगावे सौमित्रा. मग सौमित्रा म्हणजे कोण? आम्ही सांगावे अंदाजे लक्ष्मण भले. शाब्बास अशी मग ते शाबासकी द्यायचे. सौमित्र याचा अर्थ सांगितल्यावर मग राधेय म्हणजे कोण, सौभद्र म्हणजे कोण वगैरे विचारीत. जणू शिक्षणशास्त्राप्रमाणे ते शिकवीत. वडिलांच्या या पद्धतीमुळे शेकडो संस्कृत शब्दांचा अर्थ आम्हाला समजू लागला होता. वडील पहाटे शिकवीत तर सायंकाळी आई शिकवी. दिव्या दिव्या दीपोत्कार, कानी कुंडल मोती हार, दिवा देखोनी नमस्कार किंवा तिळाचे तेल कापसाची वात, दिवा तेवे मध्यरात, दिवा तेवे देवापाशी, माझा नमस्कार सर्व देवांच्या पायापाशी वगैरे असे शिकवीत असे. आम्हालाही त्यामुळे पाठ करायचा नाद लागे. दुपारी जेवणाच्या वेळी जर वडिलांनी न शिकवलेला परंतु आम्ही पाठ केलेला श्लोक आम्ही म्हटला तर वडील शाबासकी देत. त्यामुळे आम्हास उत्तेजन मिळे. गावात कोठे लग्न, मुंज, पंगत असली किंवा उत्सवाची समाराधना असली तेथेही मुले श्लोक म्हणत. जो श्लोक चांगला म्हणे त्याची सारी स्तुती करीत. अशा रीतीने घरीदारी श्लोक पाठ करावयास उत्तेजन मिळे. जेवताना सुंदर काव्या, सुंदर विचारांचे श्लोक कानावर पडत. जणू ते ऋषीपर्णाचे होत असे. गावात कोठे जेवणावळ असली तर आमच्याकडे बोलावणे असावयाचे. आमच्याबरोबर वडीलही आलेले असतील तर श्लोक म्हणावयास आम्हास मानेने डोळ्याने इशारा देत व आम्ही लगेच म्हणत असू. घरी गेल्यावर वडील रागावतील ही भीती असे. मला श्लोक जरी चांगले व पुष्कळ येत होते तरी पंक्तीत मी लाजत असे. माझा आवाज फारसा चांगला नव्हता, पण सभाधीटपणीही नव्हता. लहानपणापासून मी समाजाला व समाजाच्या टीकेला भीत असे. मी लाजाळू पक्षी आहे. अजूनही फारसा माणसाळ्याला झालो नाही. मी लगेच कावरावावरा होतो. श्लोक म्हणत असता कोणी हसला, कोणी टीका केली तर मला वाईट वाटे. परंतु वडील जवळ असले म्हणजे मुकाट्याने म्हणावयास लागे. तेथे गत्यंतर नसे. त्या दिवशी गंगूआप्पा ओकांकडे समाराधना होती. त्यांचा आमचा फार घरोबा. आमच्याकडे आमंत्रण होते. माझे वडील बाहेरगावी गेलेले होते. दुसऱ्या दिवशी जेवावयास जाण्याची मला लहानपणापासूनच लाज वाटत असे. परंतु कोणीतरी गेलेच पाहिजे होते. हजेरी लागलीच पाहिजे. नाही तर तो उर्मटपणा, माजोरेपणा दिसला असता. त्याचे मन दुखावले असे झाले असते. वडील घरी नसल्यामुळे माझ्यावर जेवावयास जाण्याची पाळी आली. दुपारी स्नान सांगणे आले व थोड्या वेळाने मी जेवावयास गेलो. कण्हेर कण्हेर रांगोळ्या घातल्या होत्या. केळीची सुंदर पाने होती. मी एका आगोतलीवर जाऊन बसलो. उदबत्त्यांचा घमघमाट सुटला होता. उन्हाळ्याचे दिवस होते म्हणून पाण्याच्या मोठ्या हंड्याने बाहेर फडकी बांधलेली लावलेली होती व पाण्यात वाळा टाकलेला होता. घरोघरचे कोणी आले की नाही, का आले नाही याची चौकशी झाली. जो येणार असून आला नसेल त्याच्याकडे हातात पळी पंचपात्र देऊन एखाद्या मुलाला पाठवण्यात येई. सारी मंडळी आल्यावर पान प्रोक्षण झाले व हरहर महादेव होऊन मंडळी जेवावयास बसले. मी मुकाट्याने जेवत होतो. श्लोक म्हणावयास सुरुवात झाली. मुलांनी श्लोक म्हणण्याचा सपाटा चालविला. कोणाकोणाला शाबासकी मिळत होती. बायका वाढीत होत्या. एखाद्या बाईचा मुलगा पंक्तीत जेवत असला तरी ती आपल्या मुलाला विचारी, बंड्या, श्लोक म्हटलास का? म्हण आधी. श्लोक म्हणणे म्हणजे सदाचार व भूषण मानले जाई. श्याम, श्लोक म्हण ना रे, तुला तर किती तरी चांगले येतात. तो चैतन्य सुमन नाही तर डिडीम डिडीम म्हण. मला आग्रह होऊ लागला. मला लाज वाटे व म्हणायचे धैर्य होईना. बायका आहेस ऐक दी. शेजारचे गोविंद भट म्हणाले. सारे मी ऐकून घेतले. दक्षिणेची दिडकी कडीत घालून मी तिला लक्ख करीत होतो. इतरांच्या म्हणण्याकडे मी लक्ष दिले नाही. एक मुलगा सर्वांचे जेवण होऊन आधीच उठला. त्याच्यावर सर्वांचे तोंड सुख घेतले. आधी उठणे म्हणजे पंक्तीचा अपमान असे समाजात येई. जेवणे झाली. सर्व मंडळी उठली. मी सुपारी वगैरे खात नसे खातच नसे. वडील फार रागावतात सुपारी खाल्ली तर. विद्यार्थ्यांनी सुपारी, विडा खाऊ नये अशी चाल होती. मी घरी आलो. शनिवार असल्यामुळे दोन प्रहर शाळा सुट्टी होती. आईने विचारले, काय रे होते जेवायला? भाज्या कसल्या केल्या होत्या? मी सारी हकीकत सांगितली. आईने विचारले, श्लोक म्हटलास की नाही? आता काय उत्तर देणार? एका खोट्यास दुसरे खोटे. एक खोटे पाऊल टाकले की ते सावरावयास दुसरे खोटे पाऊल टाकावे लागते. पाप पापास वाढवीत असते. दृढ मूळ करीत असते. आईला मी खोटेच सांगितले. श्लोक म्हटला. आईने पुन्हा विचारले, कोणता म्हटलास? तो म्हटलेला लोकांना आवडला का? पुन्हा मी खोटे सांगितले की नेत्री दोन हिरे प्रकाश पसरे हा श्लोक म्हटला. माझ्या वडिलांना हा श्लोक फार आवडत असे व तो आहेही गोड. मी सारा म्हणून दाखवू का? नेत्री दोन हिरे प्रकाश पसरे अत्यंत ते साजिरे, माथा सेंदूर पाजरे वरी वर दुर्वांकुरांचे तुरे, माझे चित्त विरे मनोरथ पुरे देखोनिया चिंता हरे, गोसावी सुत वासुदेव कवी रे त्या मोरयाला स्मरे. मी आईला हे सारे खोटंच सांगत होतो. तो शेजारची मुली आले.
एकमेकांच्या खोड्या करावयाच्या, एकमेकांच्या उणीवा पाहायच्या, एकमेकांस मार बसवायचा हा मुलांचा स्वभाव असतो. शेजारचे बंड्या, बन्या, वासू सारे आले व आईला म्हणाले, यशोदा काकू, तुमच्या श्यामने आज श्लोक नाही म्हटला. सारे त्याला म्हण म्हण असे सांगत होते, परंतु याने म्हटलाच नाही. श्यामनेच मला शिकवलेला भरून गगनतटी शुद्ध नक्षत्ररत्ने तो मी म्हटला व मला शाबासकी मिळाली, असे वासू म्हणाला. गोविंदा म्हणाला, आता असा येता दे करत निकट तो श्याम हरी हा मी म्हटला व नरसूअण्णांनी मला शाबासकी दिली. आई मला म्हणाली, श्याम मला फसविलेस, खोटं बोललास, श्लोक म्हटला म्हणून मला सांगितलेस. वासू म्हणाला, श्याम केव्हा रे म्हटलास? बन्या, अरे त्याने मनात म्हटला असेल, तो आपल्याला कसा ऐकू येईल? बंड्या म्हणाला, पण देवाने तर ऐकला असेल. मुली माझी थट्टा करून निघून गेले. मुले म्हणजे गावातील न्यायाधीशच असतात. कोणाचे काही लपवू देणार नाहीत. गावातील सर्वांची भिंगे चव्हाट्यावर आणणारी वर्तमानपत्रेच ती. मला आई म्हणाली, श्याम तू श्लोक म्हटला नाहीस ही एक चूक व खोटे बोललास ही तर फार भयंकर चूक. देवाच्या पाया पड व म्हण मी पुन्हा असे खोटे बोलणार नाही. मी मूकस्तंभ तेथे उभा होतो. आई पुन्हा म्हटली म्हणाली, जा देवाच्या पाया पड, नाहीतर घरी येऊ देत नाही. त्यांना सांगेन, मग मार बसेल, बोलणी खावी लागतील. मी जागचा हललो नाही. मला वाटले आई वडिलांना सांगणार नाही, ती विसरून जाईल. आजचा तिचा राग उद्या कमी होईल. आई पुन्हा म्हणाली, नाही ना ऐकत? बरं, मी आता बोलत नाही. वडील रात्रीच परगावाहून आले होते. रोजच्याप्रमाणे ते पहाटे उठवायस आले. त्यांनी भूपाळ्या सांगितल्या, आम्ही म्हटल्या. वडिलांनी मला विचारले, श्याम काल कोणता श्लोक म्हटलास? आई ताक करीत होती. तिची सावली भिंतीवर नाचत होती. उभे राहून ताक करावे लागे. मोठा डेरा होता. माथ्यावरसुद्धा मोठा होता. आईने एकदम ताक करायचे थांबविले व ती म्हणाली, श्यामने काल श्लोक म्हटला नाही. मला खोटेच येऊन सांगितले की म्हटला, परंतु शेजारच्या मुलाने सारी खरी हकीकत सांगितली. मी त्याला सांगत होते की देवाच्या पाया पड व पुन्हा खोटं बोलणार नाही असे म्हण, परंतु किती सांगितले तरी ऐकेना. वडिलांनी ऐकले व रागाने म्हटले, होय का रे? उठ, उठतोस की नाही? त्याला आता भिंतीजवळ उभा राहा. श्लोक म्हटलास का काल? वडिलांचा राग पाहून मी घाबरलो. मी रडत रडत म्हटले, नाही म्हटला. मग खोटं का सांगितलेस? शंभरदा तुला सांगितलं आहे की खोटं बोलू नये म्हणून. वडिलांचा राग व आवाज वाढत होता. मी कापत कापत म्हटले, आता नाही पुन्हा खोटं बोलणार. आणि ती देवाच्या पाया पड म्हणून सांगत होती तर का ऐकले नाहीस? आईबापांचे ऐकावे ही माहीत नाही का?
माजलास होय तू? वडील आता उठून मारणार असे वाटू लागले की मी रडत रडत आईजवळ गेलो व आईच्या पायावर डोके ठेवले. माझे कडत कडत अश्रू तिच्या पायावर पडले. आई, मी चुकलो, मला क्षमा कर, असे मी म्हटले. आई आईच्याने बोल बोलवेना. ती वात्सल्यमूर्ती होती. विरघळलेल्या ढेकळाप्रमाणे माझी स्थिती झालेली पाहून तिला वाईट वाटले. परंतु स्वतःच्या भावना आवरून ती म्हणाली, देवाच्या पाया पड, पुन्हा खोटं बोलण्याची बुद्धी देऊ नकोस असे त्याला प्रार्थनावे सांग. मी देवाजवळ उभा राहिलो. फुंदत फुंदत देवाला प्रार्थना लोटांगण घातले. नंतर मी पुन्हा भिंतीजवळ जाऊन उभा राहिलो. वडिलांचा राग मावळला होता. ये इकडे, असे ते मला म्हणाले. मी त्यांच्याजवळ गेलो. त्यांनी मला जवळ घेतले. पाठीवरून हात फिरवला व ते म्हणाले, जा आता शाळा आहे ना? मी म्हटले, आज रविवार, आज सुट्टी आहे. वडील म्हणाले, मग जरा निज हवा तर. का शेतावर येतोस माझ्याबरोबर? पत्रावळींना पाणी पण आणू. मी होय म्हटले. वडिलांचा स्वभाव मोठा हुशार होता. त्यांनी एकदम सारे वातावरण बदलले. रागाचा ढग गेले व प्रेमाचा प्रकाश पसरला. जसे काहीच झाले नाही. आम्ही बापलेक शेतावर गेलो. माझी आई मूर्तिमंत प्रेम होती, तरी वेळप्रसंगी ती कठोर होत असे. तिच्या कठोरपणातच खरे प्रेम होते, खरी माया होती. कधी कठोर प्रेमाने तर कधी गोड प्रेमाने आई या श्यामला आम्हा सर्वांना वागवीत होती. कधी ती प्रेमाने धोपटी तर कधी रागाने धोपटी. दोन्ही प्रकारांनी ती मला आकार देत होती. ह्या बेढप व ऐदी गोळ्याला रूप देत होती. थंडी, ऊब दोन्हीचा विकास होता. दिवस व रात्र दोन्हीमुळे वाढ होते. सारखाच प्रकाश असेल तर नाश. म्हणून एका कवितेत म्हटले आहे, करुनी माता अनुराग राग विकासवी बाळ मनाविभागी. फुले तरु सेवानिया उष्ण शीत जगी असे हीच विकासरीत.